सर्वांना नमस्कार. इयत्ता दहावी, विषय आहे गणित आणि पाठाचं नाव आहे वास्तव संख्या, ज्याला आपण इंग्लिशमध्ये Real Numbers म्हणतो. हे इंग्लिश शब्द तुम्हाला कॉलेजच्या वेळी खूप उपयोगी पडणार आहेत, कशाला काय म्हणतात ते. आता हा पाठ तसं पाहिलं तर खूप इझी आहे आणि हा पाठ समजून घेण्यासाठी काही जणांना त्रास होत असेल तर काही मूलभूत गोष्टींची आपल्याला आवश्यकता लागणार आहे, म्हणजे बेसिक गोष्टी लागतील सुरुवातीच्या. आणि यासाठी आपण वेगवेगळ्या संख्यांचा सट समजून घेणार आहोत. तर सुरुवात होते ती नैसर्गिक संख्येपासून, ज्याला आपण इंग्लिशमध्ये नॅचरल numbers म्हणतो. सर्व मोज संख्यांना आपण काय म्हणतो? नैसर्गिक संख्या, ज्याला आपण एन या अक्षराने दर्शवितो. यामध्ये कोणते अंक येतात? मोज संख्या म्हणजे 1, 2, 3, 4 डॅश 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 कितीपर्यंत पण तुम्ही जाऊ शकता, असंख्य आहेत. या नैसर्गिक संख्यांच्या सटात काहीतरी कमी आहे, म्हणजे ते तुमचं लक्षात आलेलं असेल की सर याच्यात शून्य नाही आहे, बरोबर आहे तुमचं. मग यासाठी दुसरा एक सट तयार होतो, तो आहे पूर्ण संख्यांचा सट, ज्याला आपण इंग्लिशमध्ये होल numbers म्हणतो. आणि तो कोणत्या अक्षराने दर्शवतात? डब्ल्यू या अक्षराने दर्शवतात. याच्यात शून्य घालून बाकीच्या सगळ्या कोणत्या संख्या आहेत त्या नैसर्गिक संख्याच आहेत. ठीक आहे, आलं लक्षात? शून्यासह सर्व नैसर्गिक संख्यांच्या सटास आपण काय म्हणतो? पूर्ण संख्या. तरी पण इथं आणखी काहीतरी कमी पडलंय, हा ऋणसंख्या कमी पडलेत. मग त्याची पूर्तता करण्यासाठी पुढचा सट येतोय, त्याचं नाव आहे पूर्णांक, ज्याला आपण इंग्लिशमध्ये इंटिजर्स म्हणतो. आणि तो कोणत्या अक्षराने दर्शवितात? झेड या अक्षराने दर्शवतात. याच्यात ऋणसंख्यांचा सट सुद्धा घेतलेला आहे. आणि इथं बाकीचं तरी या सगळ्या कोणत्या संख्या आहेत? पूर्ण संख्या आहेत. म्हणजे ऋणसंख्येसह सर्व पूर्ण संख्यांच्या सटास आपण काय म्हणतो? पूर्णांक म्हणू शकतो. याच्यामध्ये दोन पार्ट होऊ शकतात, धनपूर्णांकाचा सट म्हणजे झेड प्लस, ऋणपूर्णांकांचा सट म्हणजे झेड मायनस. ठीक आहे, आता महत्त्वाच्या गोष्टी आहेत आमच्या उपयोगाला येणाऱ्या, म्हणजे आता वास्तव संख्येमध्ये आपल्याला ह्या गोष्टींचा भरपूर वापर होणार आहे, त्या म्हणजे parimey sankhya, ज्याला आपण इंग्लिशमध्ये rational numbers असे म्हणतो. ज्या संख्या पी भागिले क्यू स्वरूपात मांडता येतात. आता हे पी भागिले क्यू स्वरूप म्हणजे काय, तर पाहूयात पुढं. आणि जिथे कंडिशन काय आहे, क्यूची किंमत शून्य नसली पाहिजे, करेक्ट आहे. आता तो सट कुठल्या अक्षराने दर्शवतात? क्यू घेतलं मी, 2/3 किंवा 5/3 म्हणू शकतो, 7/11 असं पी भागिले क्यू या स्वरूपात मांडता येतात म्हणा की. आता इथं 2 आणि 3 पण घेतलेत. सर हे 2 कसं मांडणार? मांडू शकतो ना आपण, 2/1 म्हणू शकतो, 3ला आपण 3/1 म्हणू शकतो, बरोबर आहे. ओके, aparimey sankhya याच्यानंतर म्हणजे ज्या संख्या पी भागिले क्यू स्वरूपात मांडता येत नाहीत ते कोणत्या संख्या होणार? त्या aparimey sankhya, ज्याला आपण इररॅशनल numbers असे म्हणतो. त्या कोणत्या आहेत? वर्गमुळात 2 आहे, वर्गमुळात 3 आहे, वर्गमुळात 5 आहे आणि पाय पण आहे, अशा संख्या. आता तुम्ही म्हटलं वर्गमुळात 2 नंतर 3 घेतलं, 4 का नाही? वर्गमुळात 4 जर घेतलं तर त्याची किंमत येते 2 आणि ही कोणती संख्या होते? परिमेय होते, बरोबर आहे ना. म्हणून ही parimey sankhya असल्यामुळे अपरिमेय म्हणू शकत नाही. आता पुढे बघा, ह्या सर्व परिमेय आणि अपरिमेय संख्यांच्या संयुक्त सटास आपण काय म्हणतो? वास्तव संख्या. आता धड्याच्या किंवा पाठाच्या नावाकडे आलेलो आहे मी. याच्यामध्ये सगळ्या संख्या येणार, सर्व parimey sankhya येणार, aparimey sankhya पण येणार आहे, इथे दिसत आहेत. असा सोप्यात मी आकृतीच्या साहाय्याने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. इथं आहेत नैसर्गिक संख्या, याच्यामध्ये 0 ॲड केले की पूर्ण संख्या झाल्या, पूर्ण संख्येमध्ये ऋण संख्या घातल्या की इंटीजर्स ज्याला आपण पूर्णांक म्हणतो, आणि त्याच्यात जर अपूर्णांक म्हणजे पी भागिले क्यू स्वरूपाच्या संख्या घातल्या की parimey sankhya म्हणतो, आणि aparimey संख्यांचा सट मी इथं वेगळा लिहिला आहे. म्हणजे तो हे सगळे parimey sankhya होणार आणि ह्या aparimey sankhya होणार, आणि हे दोन्ही मिळून कोण होणार आहेत? वास्तव संख्या होणार आहेत. ठीक आहे, हे झालं पाठाचा इंट्रोडक्शन. पुढील भागात आपण काय करूया, आणखी वेगवेगळ्या sankhyanche sat पाहूयात. म्हणजेच आपण या पाठाची तयारी चांगल्या रीतीने करूयात, त्यामुळे आपल्याला पाठ व्यवस्थित समजता येईल. तुर्तास धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.